हो हो, मी बँकेत सर्व्हिसला होतो. मला चहा भरपूर लागायचा. मला महिन्याचं हजार रुपये बिल यायचं त्या काळी. त्या काळी म्हणजे एक दहा वर्षापूर्वी, दहा पंधरा वर्षापूर्वी. हो, दोन महिन्याचं, तीन महिन्याचं मी, कारण मी सगळ्यांना चहा पाजायचो, सगळ्यांचं बिल मीच भरायचो. <laughs> कारण की चहा चहा पिताना कंपनी पाहिजे ना. हो, कंपनी महत्त्वाची आहे, मित्र महत्त्वाचे आहेत. हो, पैसा काय ना मित्र, पैसा आज आहे उद्या आहे. मैत्री एक आठवणी लक्षात राह. मी आलो असतो पुन्हा स्टेशनला. हो, तेवढीच भेट झाली असती. हो, मला फोन करायचा, मेसेज टाकायचा, मी आलो असतो दादा. हो, तुमच्यासाठी काय पण. हो, जे आपल्यासाठी सेवा करतात ना, आपल्या देशासाठी सेवा करतात ना, त्यांच्यासाठी काय पण. हो का काका काय खात आहेत? बुधानी वेफर्स. हो, काकांना असं लागतं. <laughs> बुधानी वेफर्स खात आहेत काका. नाश्ता झालेला आहे. स्वागतम सुस्वागतम, श्री स्वामी समर्थ. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. Marathi one man show चॅनलमध्ये आपले सगळ्यांचे सरसे स्वागत आहे. सुस्वागतम. दिसले का काका? हो, काका इंदुलकर महाराज झाले सध्या. हो हो, जरा इंदुलकर महाराजचे व्हिडिओज टाकतो माझे. प पहिला मी इंदुलकर महाराजचे व्हिडिओ टाकायचे. आत्ताच व्हिडिओ काढलेले आहेत, अपलोड केलेले आहेत, नक्की पहा. योगेश दादा म्हणतात लाईक डन, धन्यवाद, thank you काका म्हणतात. बरेच वेळ होतो स्टेशनवर, मला फोन करायचा आलो असतो मी. हो, बऱ्याच वेळ स्टेशनला गाडी थांबते. मला जर तुम्ही जवळपास आला असता, सांगितलं असतं, मला माझ्या घरापासून साधारण पंचवीस मिनटं लागतात यायला. पंचवीस मिनटात मी आलो असतो, तुम्हाला भेटलो असतो. ठीक आहे, चान्स मिस केलेला आहे, काय हरकत नाही. पण आपली आपलं बोलणं चालू असतं, तुम्ही लाईव्हवर येत असतात, खूप खूप बरं वाटतं. हो, आपली लोकं आपली लोकं आले की बरं वाटतं. हो, आपली माणसं, आपली माती, आपली माणसं. हो, आपली माती, आपली माणसांना कधी विसरू नये मित्र. <laughs> हो, स्वागतम स्वागतम सुस्वागतम. Marathi one man show चॅनलमध्ये आपले सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. Marathi one man show. हो, आमच्या शिवादादांना फार आवडते माझी स्टाईल. ते म्हणतात करा करा. हं, हं. हो, शिवादादांच्या बरोबर लाईव्ह घेतो मी. हो, मी ब सगळ्यांबरोबर लाईव्ह घेतो. गावाकडे गेले की आमचे पण जॉईंट लाईव्ह असतो. हो, आता एक महिना इथं थांबलेलो आहे. तिकडे बरेच दिवस होतो, बावीस दिवस होतो. आता परत इकडे आलेलो आहे. आता परत जाणार आहे पुढच्या वर्षी. <laughs> पुढच्या वर्षी. हो, इकडे मित्राच्या मुलीचं लग्न होतं, परत एक घरभरणी होती, परत आता रत्नागिरीला जायचं आहे शनिवार रविवार दोन दिवस. आणि नंतर परत इकडे मेरी क्रिसमस आहे. माझा मित्र आहे चर्च चर्चमध्ये तो मेन पदावर आहे, त्याने मला आमंत्रण केलेलं आहे. थर्टी फर्स्ट आहे. नंतर मग जानेवारीमध्ये आमचे ज्ञानू काका मला जेवायला नेतात. हो एकला गाडी होती, काय हरकत नाही काका. काका दोन वाजेपर्यंत जागे असतात. हो, काका दोन वाजेपर्यंत जागे असतात. कारण माझ्या मुलाचा फोन येतो कधी कधी, माझ्या नातवा नातवाचा आवाज ऐकायचा असतो मला. हो, माझ्या मुलीला मुलगा झाला आहे, मी आजोबा झालेला आहे पंधरा ऑगस्टला. हो, पंधरा ऑगस्टला म- ना नातवाचा जन्म झाला. त्याचं नाव क क्रिश का त्रिश ठेवलं आहे, कृष्णावर नाव ठेवलेलं आहे. तर त्याचा आवाज ऐकायला मी आम्ही दोघं नवरा बायको काल अडीच वाजता चहा पिला आम्ही दोघांनी. हो, दोन वाजता, दोन वाजेपर्यंत जागा असतो मी. हो, आणि व्हिडिओ सिलेक्ट करत असतो आणि ते से सिलेक्टेड व्हिडिओज मी सिलेक्ट केलेले व्हिडिओज मग मी इकडे टाकत असतो आणि सजेस्ट पण करतो व्हिडिओज. हो हो, आपल्याला आवडतं कुणाला सजेस्ट केलेलं. हो बाबा, हे व्हिडिओ करा, हे व्हिडिओ करा, छान वाटतं. अ, सचिन जैन आले. जय जिनेंद्र, जय जिनेंद्र, गुड मॉर्निंग काकाजी, जय जिनेंद्र. हो, आता माझे अ, राजस्थान, यू पी, कर्नाटक, तेलंगणा इकडनं पण आपले यूट्यूबवर फॉलोअर्स झालेले आहेत. हो. अ, एक ताई आहे, त्यांचं नाव आहे म मधुर. अ, त्यांचं चॅनल you पीच्या ताई आहेत त्या. अ, त्यांचं ना चॅनलचं नाव आहे मधुर अ, लोकसंगीत. हो, त्यांनी माझे इंदुरकर महाराजांचे व्हिडिओ पाहिले. ते म्हणले नेताजी बहुत बढिया. हो, त्यांना नेताजी वाटलो मी. <laughs> त्यांनी कमेंट केली माझ्या कॉमे व्हिडिओवर, ने- नेताजी बहुत बढिया. तो इंदुरकर महाराजांचा व्हिडिओ होता आणि आपल्याकडचे लोक इंदुरकर महाराजांचे व्हिडिओ बघतात. हो, बऱ्याच इंदुरकर महाराजांचे व्हिडिओज मी करायचं कारण असं की त्याच्यातनं एक समाज समाजसेवा म्हणता म्हणण्यापेक्षा एक समाज प्रबोधक म्हणजे एक जनजागृती. हो, आपल्या हा आपलं लाईव्ह लाईव्ह पण जनजागृती असतो, जनजागृती लाईव्ह असतो, आपला मोटिवेशन लाईव्ह असतो, ॲक्टिव्ह लाईव्ह असतो, लोकांना उपदेश देतो. हो, काहींना आवडतात, काय आवडत नाहीत, ते ज्याच्या ज्याच्या मनावर आहे. आपलं काम आहे बोलणं, आपलं काम आहे सांगणं, आपलं काम आहे लाईव्ह घेणं, आपलं काम आहे व्हिडिओ काढणं, आपलं काम आहे कर्तव्य करणं, आपलं काम आहे सेवा करणं, आपलं काम आहे सगळ्यांशी बोलणं. हो, आपलं काम आहे सगळ्यांना हाय हॅलो करणं. हो, आपण केलं.